व्हिडिओ मोडवर टाका ना.
हे किल्ल्याचा आतला भाग इथं मी आलेलो आहे. आणि जसं आपलं नगारखाना किंवा प्रवेशद्वार असतं असा आकाराचं हे आतमधलं प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघा हे सुंदर सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत. पाहायला गेलं तर सुंदर कलाकृती ह्या मूर्त्यांची. आणि खरंच त्या सतराव्या शतकामध्ये जो बांधलेला किल्ला, पूर्ण दगडाचे जे बांधकाम सुंदर एकावरती एक रचून बांधकाम केलेलं आहे. ह्या मूर्त्याही सध्या युनेस्कोच्या यादीमध्ये आलेला हा किल्ला बारा किल्ला.